नांदेडच्या हदगाव तालुक्यातील वरवट गावात मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. येथील ओढ्याला अचानक आलेल्या पुरात मायलेकीसह त्यांच्या पुतणीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मृतांमध्ये सदोतीस वर्षीय अरुणा बळवंत शकीरगे तर दहा वर्षीय त्यांची मुलगी दुर्गा बळवंत शकीरगे आणि सात वर्षीय पुतणी समीक्षा विजय शकीरगे यांचा समावेश आहे. हे तिघेही शेतातून घरी परतत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने पुराच्या पाण्यात वाहून गेल्यात. या घटनेची माहिती मिळताच हदगावच्या तहसीलदार सुरेखा नांदे यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्या नेतृत्वाखाली तीन बचाव पथकांनी सुमारे दोन तास अथक शोधकार्य केलेत. या शोधकार्यामुळे तिघींचे मृतदेह शोधण्यास यश आलेत. स्थानिक प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेतली असून परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. मुसळधार पाऊस आणि पुरामुळे हदगाव तालुक्यातील परिस्थिती चिंताजनक बनली आहे. स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे, तर प्रशासनाने पावसाळ्यात ओढे आणि नद्यांपासून सावध राहण्याचे आवाहन केले आहे. या घटनेने संपूर्ण नांदेड जिल्ह्यात शोककळा पसरली आहे.